नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय दोन. जयदेवांचे चरित्र. श्री गणेशाय नमः. भगवान विष्णू व्यासांना म्हणाले, तुम्ही अनेक पुराणे सांगितली आहेत, पण कलियुगात अज्ञानी लोकांना त्यांचा अर्थ कळत नाही. म्हणून तुम्ही जयदेवांच्या रूपाने अवतार घेऊन त्यांचा अर्थ समजावून सांगा आणि जनोद्धार करा. त्यांच्या आज्ञेनुसार व्यासांनी जगन्नाथपुरीजवळ तंदुबिल्व या गावी जयदेव नावाने एका ब्राह्मणाच्या घरी जन्म घेतला. ते लहानपणापासूनच अत्यंत बुद्धिमान होते आणि अभ्यास न करताच सर्व शास्त्रांमध्ये पारंगत होते. ते उत्तम वक्ते होते. कलियुगात माझे भजनच लोकांचा उद्धार करेल हे कृष्णवचन ध्यानात घेऊन त्यांनी पद्मपुराणातील राधा माधव विलासाचे वर्णन असलेले गीत गोविंद नामक प्रासादिक संस्कृत काव्य रचले. ते फारच लोकप्रिय झाले. त्याचे घरोघरी पठण होऊ लागले. त्यावेळी जगन्नाथ क्षेत्री सात्विक नावाचा राजा राज्य करीत होता. जयदेवांची कीर्ती ऐकून त्याला मत्सर वाटला. म्हणून मग त्यानेही त्यांच्यासारखाच एक काव्यग्रंथ रचला व त्याच्या प्रती घरोघरी वाटून लोकांनी त्याच काव्याचा पाठ करावा असा आदेश दिला. त्यामुळे त्याच्या राज्यातील विद्वान रागावले. ते म्हणाले, राजा, तुझा ग्रंथ फक्त तुलाच आवडेल असा आहे. तो जयदेवांच्या साम्यतेचा आहे अशा वल्गना करू नकोस. कारण जे ज्ञानी असतात ते कधीही आपला मोठेपणा सांगत नाहीत. विद्या, हरिकीर्तन, गुरुमंत्र, ब्रह्मज्ञान, केशर कस्तुरी अशा या मूल्यवान गोष्टी एखाद्याच्या मागे लागून देऊ नयेत. त्यामुळे त्यांना कमीपणा येतो. अशा प्रकारे विद्वानांनी निषेध करताच राजाही मनोमन चवताळला आणि मग त्याने त्यांना आव्हान दिले. राजा म्हणाला, आपण माझा व जयदेवांचा असे दोन्ही ग्रंथ रात्री जगन्नाथांसमोर ठेवू. यापैकी जो ग्रंथ त्यांना अमान्य असेल तो ग्रंथ ते बाहेर ठेवतील. हे सर्वांनी मान्य केले. त्या रात्री ते दोन्ही ग्रंथ जगन्नाथांच्या गाभाऱ्यात ठेवून पुजाऱ्यांनी दरवाजांना कुलपे लावली.
दुसऱ्या दिवशी राजाचा ग्रंथ गाभाऱ्याबाहेर ठेवलेला दिसला. मग पुजाऱ्यांकडून ते वृत्त पंडितांना कळताच त्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी सात्विकाची भेट घेतली व ते म्हणाले, राजा, दूध आणि पाणी यांचा निवाडा झाला आहे आणि तो भगवंतानीच केला आहे. राजहंस आणि कावळा यांची बरोबरी होऊ शकत नाही. त्याप्रमाणे तुझे कवित्व आणि जयदेवांचे गीत गोविंद यांची साम्यता होणे शक्य नाही. ते ऐकून तो राजा लज्जित झाला आणि तो जगन्नाथांना शरण गेला आणि पश्चातापयुक्त रुदन करीत करुणा भाकू लागला. राजा म्हणाला, हे प्रभो, तुम्ही सर्वांठाई एकच आहात. भक्त आणि अभक्त तुमच्याच सत्तेने व्यवहार करतात. तुम्ही पतित पावन आहात. तुम्ही समदृष्टी आहात. तुमच्यापाशी प्रिय आणि अप्रिय असा भेदभावच नाही. मग माझा ग्रंथ तुम्ही बाहेर का ठेवलात? आता तुम्हीच माझी बाजू सांभाळा, अन्यथा मी प्राणत्याग करीन. तेव्हा जगन्नाथांनी निजकृपेने त्यांच्या ग्रंथातील चोवीस श्लोक जयदेवांच्या ग्रंथात घालून त्याचे समाधान केले. जगन्नाथ क्षेत्रातील एका अग्निहोत्री विप्रवर्यांना पद्मावती नावाच्या सुस्वरूप कन्या होत्या. त्या जगन्नाथांना अर्पण कराव्यात असा त्यांचा मानस होता. तेव्हा प्रभूंनी त्यांना स्वप्नात दृष्टांत देऊन, मी कलियुगात बौद्ध अवतार घेतलेला आहे, म्हणून तुमच्या कन्यका जयदेवांना द्या, ते माझाच अंश आहेत, असे सांगितले. आणि त्याप्रमाणे त्यांनी पद्मावतींचा जयदेवांशी थाटात विवाह लावून दिला. जयदेव नित्यनेमाने हरिकीर्तन करीत असत. त्यांनी एका भाविक सावकाराला अनुग्रह दिला होता. एके दिवशी त्याने जयदेवांना आग्रहाने आपल्या घरी नेले. त्यांना महिनाभर आपल्या पाशीच ठेवून घेतले आणि त्यांची मनपूर्वक सेवा केली. त्याच्या नगरात ते नित्य हरिकीर्तन करीत असत. आपले गुरु किती निरीच्छ आहेत हे सावकाराला माहीत होते. त्यामुळे त्यांना निरोप देताना गुरुदक्षिणा काय द्यावी असा सावकाराला प्रश्न पडला. आणि तेव्हा त्याने त्यांच्या परोक्ष गुरुपत्नी पद्मावतींसाठी मौल्यवान रत्नभूषणे व वस्त्रे रथात ठेवली.
आणि बरोबर एक माणूस देऊन त्यांची सन्मानाने बोळवण केली. सावकाराने त्यांना गुप्तदान केले आहे ही गोष्ट दोन चोरांना माहीत होती आणि म्हणून ते चोर त्यांच्या मागोमाग निघाले. काही अंतर गेल्यावर सावकाराने पाठवलेल्या माणसाने काही महत्त्वाचे काम असल्याचे सांगून त्यांच्याकडे घरी जाण्याची अनुज्ञा मागितली. त्यांनी त्याला जाऊ दिले आणि अरण्यातून जयदेव आपल्या पत्नीसह एकटेच रथ हाकीत पुढे निघाले. ही संधी साधून ते दोन्ही चोर जयदेवांच्या रथाच्या बाजूने चालू लागले. त्यांचा हेतू समजायला जयदेवांना वेळ लागला नाही. ते त्यांना म्हणाले, तुमच्या मनात काय आहे हे मी जाणतो. या रथात उत्तम द्रव्य, दागिने व उत्तम वस्त्रे आहेत. त्या सर्व मौल्यवान वस्तू आणि हा रथ तुम्ही घेऊन जा. तेव्हा यांना असेच जाऊ द्यावे. ही गोष्ट सावकारांना कळाली तर तो आपल्याला शिक्षा करील म्हणून यांना मारून टाकलेलेच बरे असा विचार त्या चोरांनी केला. मग ते दोघे चोर जयदेव आणि त्यांच्या पत्नींना मारण्यास पुढे सरसावले. पण तेवढ्यात त्यांचा विचार बदलला आणि त्यांनी त्यांचे हातपाय तोडले आणि त्यांना एका खड्ड्यात टाकून द्रव्यासहित रथही घेऊन ते चोर पळाले. आत्यंतिक वेदना होत असूनही जयदेव आत्मचिंतन करीत त्या खड्ड्यात पडून होते. त्यावेळी त्यांच्या भोवती दिव्य प्रकाश पसरला होता. त्या दिवशी क्रौंच नावाचा राजा त्या अरण्यात शिकारीसाठी आला होता. रात्रसमयी खड्ड्यातील प्रकाश पाहून तो पुढे सरसावला. त्या खड्ड्यात त्यांना तेजस्वी जयदेव दिसले आणि जयदेव नामस्मरणात दंग होते. क्रौंच राजाला हे पाहून मोठे नवल वाटले. हे कोणीतरी महात्मा असावेत असा विचार करून त्याने त्यांना वंदन केले आणि त्यांची अशी अवस्था कोणी केली आहे याबद्दल चौकशी केली. तेव्हा त्यांनी मी जन्मापासूनच असा आहे असे खोटेच सांगितले. राजाने त्यांना आपल्या प्रासादात नेऊन त्यांची खूप सेवा शुश्रूषा केली. पुढे जयदेवांनी त्यालाही अनुग्रह दिला.
एके दिवशी राजाने जयदेवांना विचारले, महाराज, हरिभक्तीसाठी मी कोणती सेवा साधना करावी? यावर जयदेव म्हणाले, राजा, तू साधू संतांची सेवा कर, त्यांना इच्छा भोजन दे, त्यांना द्रव्य दक्षिणा दे, कारण संत सेवेने भगवंत परमसंतुष्ट होतात. यावर राजा म्हणाला, महाराज, पण संतांना कसे ओळखावे? मग जयदेव म्हणाले, जे भाळी उभे गंध लावतात, बारा टिळे लावतात, गळ्यात तुळशीच्या माळा घालतात, मुखाने विष्णूचे नाव घेतात, ते सर्व संत म्हणून ओळखावेत. त्याप्रमाणे क्रौंच राजा साधूजनांचा सत्कार करू लागला. हळूहळू त्याच्या दातृत्वाची कीर्ती सर्वत्र पसरली. त्यामुळे याचकजन वैष्णवांचे रूप घेऊन त्याच्याकडे जाऊ लागले. ही वार्ता कळताच ज्यांनी जयदेवांचे करचरण तोडले होते ते दोघे चोरही साधुवेशात राजाकडे गेले. तेथे जयदेवांना राजसिंहासनावर बसलेले पाहून ते घाबरले आणि आता आपली धडगत नाही या विचाराने ते धास्तावले. जयदेवांनी या चोरांना ओळखले होते, म्हणून त्यांनी त्यांचे हसून स्वागत केले आणि राजाकडून उत्तम आदरातिथ्य करवून त्या चोरांना काही दिवस प्रासादातच ठेवून घेतले. तेथील वास्तव्यात ते दोघे चोर अत्यंत सावधपणे वागत होते. येथे कोणत्याही क्षणी मृत्यू येऊ शकतो म्हणून ते अगदी धास्तावले होते. त्यामुळे उत्तम पाहुणचार होत असूनही ते रोडावत चालले होते. त्यांची ही अवस्था पाहून राजा जयदेवांना म्हणाला, गुरुवर्य, आपल्या सांगण्यावरून मी या दोन्ही संतांची उत्तम बडदास्त ठेवली आहे, परंतु ते दिवसेंदिवस कृश होत चालले आहेत. याचे कारण काय असावे बरे? ते म्हणाले, राजा, ते दोघे अतिशय विरक्त आहेत. त्यांना विषयभोग आवडत नाहीत, म्हणून त्यांना जायचे असेल तर जाऊ दे. तू त्यांना जे अपेक्षित आहे ते देऊन निरोप दे.
त्यानंतर एके दिवशी त्या दोघांनी राजाकडे स्वस्थानी जाण्याची आज्ञा मागितली. राजाने तशी अनुमती दिली व म्हणाला, आपली काही इच्छा असल्यास सांगा. ते म्हणाले, आम्हाला दोन रथ भरून द्रव्य दे. त्याप्रमाणे त्याने सर्व सिद्धता करून त्यांना सन्मानाने निरोप दिला. तसेच आपले काही सेवकही त्यांच्या दिमतीला दिले. जयदेवांचा निरोप घेऊन हे दोघे चोर मार्गस्थ झाले. क्रौंच राजाने त्या दोघा साधूंची, जे चोर होते, त्यांची विशेष व्यवस्था ठेवली होती. त्याबद्दल सेवकांना मोठे नवल वाटत होते. मार्गाने जाताना त्यांनी दोघांना विचारले, जयदेव स्वामींची तुमच्यावर एवढी कृपा कशी? त्यावर त्या चोरांनी उत्तर दिले, पूर्वी जयदेव आणि आम्ही एका दुष्ट राजाची चाकरी करीत होतो. स्वामीजी त्याचे प्रधान आणि आम्ही त्यांचे सेवक होतो. पुढे त्यांच्याकडून काही अपराध घडला म्हणून राजाने आम्हा दोघांना त्यांचा वध करण्यास सांगितले. पण आम्हाला दया आल्यामुळे आम्ही त्यांचे फक्त हातपायच तोडले. अशा प्रकारे आम्ही त्यांना जीवदान दिले. त्या घटनेनंतर आम्ही विरक्त झालो आणि राजसेवेचा त्याग करून तीर्थयात्रा करू लागलो. यावेळी भ्रमण करीत असता तुमच्या नगरात आम्ही आलो. जयदेवांनी आम्हाला ओळखले आणि राजाकरवी आमचा सन्मान करून त्या उपकारांची परतफेड केली. हे असत्य भाषण त्या दोन चोरांनी केले. मात्र पृथ्वीला सहन झाले नाही. ती दुभंगली आणि तिने त्या दोघांनाही गडप केले. हे दृश्य पाहून राजसेवक घाबरले. त्यांनी नगरात जाऊन सदर वृत्तांत जयदेवांना सांगितला. तेव्हा जयदेवांना खूप वाईट वाटले. त्यांनी श्रीकृष्णाचा धावा केला. ते म्हणाले, हे रुक्मिणी रमणा, रावण, शिशुपाल, कंस, चाणूर, पुतना हे तुमचे शत्रू असूनही तुम्ही त्यांच्यावर कृपा केलीत. त्या सर्वांना सायुज्य मुक्ती दिलीत. मग माझ्या शत्रूंना ही अधोगती कशासाठी? ते काही नाही, तुम्ही त्यांचाही उद्धार करावयास हवा. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण चतुर्भुज रूपात त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. त्यांनी त्यांचे तुटलेले हातपाय पूर्ववत केले आणि विमान पाठवून त्या दोन्ही चोरांना वैकुंठात नेले.
त्यानंतर जयदेवांच्या भक्तीविषयी धन्योद्गार काढून प्रभू अदृश्य झाले. या घटनेने राजालाही मोठे नवल वाटले. त्याला जयदेवांचा अधिकार समजला. तो त्यांची स्वतः सेवा करू लागला. त्याने पद्मावतींना मोठ्या सन्मानाने राजवाड्यात बोलावून आणले आणि आपल्या राणीला त्यांची सेवा करण्यास सांगितले. तेथील मुक्कामात एके दिवशी राणीच्या माहेराहून एक दूत आला. त्याने राणीचा बंधू मृत झाला असून त्याची पत्नी सती जाणार आहे हे दुःखद वृत्त सांगितले. ते ऐकून राजस्त्रिया शोकाकुल झाल्या, पण पद्मावती मात्र शांत होत्या. हे त्या स्त्रियांना खटकले. त्या म्हणाल्या, एवढे दुःखद वृत्त, पण तुम्हाला याबद्दल काहीच कसे वाटत नाही? यावर त्या म्हणाल्या, पतीच्या निधनानंतर एखादी स्त्री उशिरा सती गेली तर काय उपयोग? तिच्या विलंबामुळे तिचा परलोकात गेलेला पती तिला परत कधी भेटेल हे सांगता येत नाही. म्हणून पतिनिधनाची वार्ता कळताच खऱ्या पतिव्रतेचा प्राणही तात्काळ गेला पाहिजे. ते म्हणणे राणीला अजिबात रुचले नाही. तिने प्रधानाशी गुप्त चर्चा करून त्यांच्या पातिव्रत्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यानंतर एके दिवशी राजा जयदेवांना घेऊन शिकारीला गेला. त्यावेळी प्रधानाने जयदेवांची वस्त्रे प्राण्यांच्या रक्तात भिजवून एका सेवकाकडे दिली आणि आता त्यांचे काय करायचे हे त्याला नीट समजावून सांगितले. त्याने ती वस्त्रे राजवाड्यात आणली आणि राणीला भेटून वाघाने हल्ला करून जयदेवांना ठार मारल्याचे दुःखद वृत्त सांगितले. ही वार्ता वेगाने राजवाड्यात पसरली. राणीने धावत जाऊन हे वृत्त पद्मावतींना सांगताच त्यांनी तात्काळ प्राणत्याग केला. हे पाहून राणीला धक्का बसला. अंतपुरासह सर्वत्र हाहाकार माजला. राजा जयदेवांसह शिकारीहून परतला तेव्हा आपल्या गुरूंच्या पत्नीचे हे असे अकाली निधन झालेले पाहून त्याला अतिशय वाईट वाटले. त्याचे दुःख पाहून प्रधानाने राणीने पद्मावतींच्या बाबतीत कसा खोटा बनाव केला होता हे सांगितले. हे ऐकून राजा संतापला. त्याला तिचा र शिरच्छेद करावा असे वाटत होते.
परंतु स्त्री हत्येचे पातक नको म्हणून राजाने जयदेवांची क्षमा मागून स्वतःच अग्निप्रवेश करण्याचे ठरवले. तेव्हा अंतर्ज्ञानी जयदेवांनी त्याला थांबवले. ते पद्मावतींच्या मृतदेहापाशी गेले आणि गीतगोविंदमधील चोवीस अष्टपद्मांचे गायन करून नारायणांना आर्ततेने आळवण्यास सुरुवात केली. ती त्यांची भावपूर्ण करुणावचने ऐकून श्रीहरी प्रसन्न झाले. त्यांनी प्रकट होऊन त्यांना दृढ आलिंगन दिले आणि पद्मावतींना जिवंत करून आपल्या प्रिय भक्ताला जे कोणी या अष्टपद्मा गातील त्यांच्यापाशी मी हात जोडून सदैव उभा राहीन असा वर दिला. तेव्हा जयदेव आणि त्यांची पत्नी पद्मावती या दोघांनीही त्या महाप्रभूंना वंदन केले. त्या मंगल प्रसंगी देवांनी सर्वांवर पुष्पवृष्टी केली आणि समस्त वैष्णव श्रीहरींचा जय जयकार करीत आनंदाने नाचू लागले. सर्वत्र आनंदी आनंद झाला. अध्याय दुसरा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.